पाटील साहेब, अ, सध्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार या- यंत्रणामध्ये काँग्रेस पक्ष हा दोन मुद्द्यावरती अ, जास्त जोर देत आहे. त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या वरती जो आहे त्यांनी आरोप केलेला आहे, त्याच्याबद्दल आपलं म्हणणं काय?
हे बघा साहेब, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री आता सध्याचे त्यावेळेस मुख्यमंत्री होते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, त्यांनी मराठा आरक्षणाचा इतका सुंदर आणि छान निर्णय घेतला होता साहेब. आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला असताना सुद्धा ते आरक्षण कोर्टामध्ये टिकवण्याचं काम सुद्धा आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी त्यावेळेस केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर जी काही गद्दारी करून, जी काही सौरात करून, आपलपोटीपणा म्हणतात त्याला, अशा प्रकारचे कृत्य करून जे अवकाळी सरकार त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरे सरकारने स्थापन केलं होतं, त्या सरकारनं साहेब कोर्टामध्ये व्यवस्थित बाजू न मांडल्यामुळे आमच्या आरक्षणाला साहेब धक्का बसला होता. आणि आज परत मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी बसून निर्णय घेतला आणि मराठांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही त्यांनी भूमिका घेतली होती. आणि त्याच्यानंतर आजही आम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते कोर्टामध्ये सुद्धा टिकवून दाखवू एवढ्यापर्यंत सुद्धा या ठिकाणी आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि देवेंद्र भाऊंनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे साहेब. आणि खासदारांची एक बैठक झाली होती साहेब दिल्लीमध्ये, त्या बैठकीमध्ये आपल्या लातूरचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेबांनी पहिला ठराव मांडला होता की मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. म्हणून आम्ही साहेब आजही ठामपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी संपूर्ण देशभरात मराठा म्हणून आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि लातूर लोकसभेमध्ये सुद्धा ह्या काँग्रेसला आम्ही धूळ चारल्याशिवाय आणि या सुधाकररावजी शृंगारे साहेबांना प्रचंड अशा मताने विजयी केल्याशिवाय आम्ही मराठा शांत बसणार नाही साहेब. मराठ्यांच्या मुद्द्यावर जर कोण आम्हाला सकारात्मक जर निर्णय घेतला असेल तर ते आमचे देवेंद्रभाऊ फडणवीस आहेत साहेब.
दुसरा एक मुद्दा असा म्हणतात ते की सुधाकर शृंगारेंनी पाच वर्षामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये काय विकास केला?
साहेब, विकासाच्या जर गोष्टी ह्यांना खरंच काढायच्या असतील, मला या ठिकाणी साहेब सांगायचंय, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब दोन टर्म या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळामध्ये जेवढा लातूरमध्ये विकास झाला नाही तेवढा आमच्या फक्त पाच वर्षाच्या काळामध्ये आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेबांनी विकास करण्याचं काम केलंय साहेब. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो, या ठिकाणी रेल्वे बोगीचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी उभा करण्याचं काम सुधाकररावजी शृंगारे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. आणि त्यानंतर पीट लाईनची व्यवस्था लातूरला करण्याचं काम असेल ते आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेबांनी केलं. आणि लातूरच्या जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी पुणे ते हरंगुळ स्टेशन विशेष रेल्वे गाडीसुद्धा साहेब सुरू करण्याचं काम त्या ठिकाणी आमचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांच्या माध्यमातून झाले साहेब. मला या ठिकाणी परत एकदा सांगायचं, विकास विकास हा काय असतंय तर विकास दाखवून देण्यासाठी जर आम्ही बसलो तर विकास केलेला यांना सांगायला सुद्धा आम्हाला कमी पडेल एवढा विकास खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांच्या नेतृत्वात झाला आहे. लातूर ते तुळजापूर सोलापूर हायवे असेल, शृंगारे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले. या ठिकाणी लातूर ते उमरगा हायवे असेल, सुधाकररावजी शृंगारे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. या ठिकाणी लातूर ते बीड हायवे असेल, या ठिकाणी सुधाकररावजी शृंगारे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला. म्हणून मला या ठिकाणी साहेब सांगायचं आहे, विकासाच्या नावावर नुसत्या गप्पा मारणाऱ्यांनी या ठिकाणचे लातूर शहराचे आमदार आहेत अमित देशमुख आणि ग्रामीणचे आमदार आहेत धीरज देशमुख, त्यांनी फक्त विकासाच्या गप्पा मारू नये तर विकास कृतीत कोण करतंय ही ही मला त्यांना आव्हान आहे की एवढी वेळेस त्यांनी खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांचा विकास पाहून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून साहेब मी मागणी सुद्धा करतो.